महामार्ग टोल सुरू करण्यासाठी हालचाली. संकेश्वर-बांदा राष्ट्रीय महामार्गावर सवलत नियम पालनाचे फलक.
आजरा शहरातून पुढे कोकणात आणि गोव्याला जाणाऱ्या संकेश्वर बांदा महामार्गावर टोल बसवण्यासाठीच्या प्रयत्नांनी पुन्हा एकदा उचल खाल्ल्याचं चित्र ठळक आहे. आजरा मिनी औद्योगिक वसाहतीनजीक बसवण्यात येत असलेल्या टोल नाक्यावर आता टोल सवलत, नियमांचं पालन, टोलचे दर आदी फलक लावले गेल्याने येथील टोल सुरू होण्याचे संकेत आहेत. टोलचं काम पूर्ण झाल्याने टोल सुरू करण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. गेल्या वर्षभर सर्वपक्षीय टोलमुक्ती संघर्ष समितीच्या माध्यमातून टोल माफीसाठी बैठका आणि आंदोलने सुरू होती. समिती आणि राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकाऱ्यांची तहसीलदार आणि समकक्ष अधिकाऱ्यांच्या समवेत अनेक बैठका झाल्या. तरीही या टोलविरोधी आंदोलनातून झालेल्या टोलमाफीसाठीच्या निर्णयाचं घोंगडं अद्याप भिजत पडलं आहे. आजरेकरांच्या त्या आंदोलनाला तत्कालीन आमदार आणि विद्यमान पालकमंत्री प्रकाश आबिटकर, माजी आमदार KP Patil, AY Patil आदींनी या आंदोलनाला सक्रिय पाठिंबा दिला होता. तर मंत्री हसन मुश्रीफ यांनी फोनवरून पाठिंबा दिला होता. मंत्री आबिटकर यांनी तर कोणत्याही स्थितीत टोल होऊ न देण्याची भूमिका मांडत काम तातडीने थांबवण्याच्या सूचना दिल्या होत्या. या दरम्यान केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्यासोबत बैठक घेण्याची भूमिकाही मांडली होती. या पार्श्वभूमीवर देण्यात आलेल्या रेट्यामुळे हे काम थांबलं होतं. पण आता पुन्हा टोलचं काम सुरू झालं आहे. हे काम खूपच प्रगतीपथावर गेल्याने टोल कधीही सुरू होऊ शकतो, पण तो कोणासाठी असेल आणि किती असेल याची माहिती मिळत नाही. आता याबाबत पुन्हा समितीलाच आंदोलन करावं लागणार का? त्यास विद्यमान आमदार आणि मंत्री नेमका कसा प्रतिसाद देणार? टोलचं भूत सर्व प्रवाशांसह समस्त आजरा तालुकावासियांना छळणार का? अशा अनेक प्रश्नांची उत्तरं मिळणं अपेक्षित आहे. अन्यथा पुन्हा एकदा टोल विरोधात आंदोलन होऊ शकतं, अशा प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.